मी ना खूप स्वतःला असा वाहून टाकतो, स्वतःची म्हणजे किंमत करणंच बंद करेन की काय असं वाटायला लागतं. हे मला एका थर्ड पर्सनच्या पर्स्पेक्टिव्हने काही जणांच्या कळलं की अरे आपण खूप समोरच्याकडून 1% तरी त्याचं काही मिळावं. नॉर्मल मित्रमैत्रिणींमध्ये पण मी म्हणतोय की एखाद्याला आपण इतकं पेडेस्टलवर ठेवतो आणि त्यांच्यामध्ये किंवा त्यांच्या आजूबाजूला इतकी इन्सिक्युरिटी असते की काय असतं माहिती नाही, की ते इतके ग्राह्य धरू शकतात की मला इतकं लेफ्ट आउट किंवा इतकं इन्सिक्युअर असं रिसेंटलीच फील करून दिलंय काही लोकांनी. आणि मला असं झालं की माझा फॉल्ट काय, माझा प्रॉब्लेम काय.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवर आपल्याला होळीच्या निमित्ताने महासंगम हा एक नवीन एपिसोड पाहायला मिळणार आहे आणि या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्या मालिकांमधले सगळे लाडके कलाकार एकत्र पाहायला मिळणार आहेत. आणि सध्या तीच सगळी धमाल मस्ती या सेटवरती चालू आहे. मी सेटवरती आले आज आणि माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका राजवीर म्हणजेच अजिंक्य राऊत. हाय अजिंक्य.
हॅलो, कशी आहेस?
मस्त, तू कसं आहेस?
खूपच छान.
पुन्हा पुन्हा तुझं स्वागत आहे कलाकृती मीडिया. मला फार छान वाटतंय परत परत भेटून वेगवेगळे विषयांवरती गप्पा मारायला मिळतात तुझ्याशी. आणि मी जसं आत्ता म्हटलं की होळी स्पेशल एपिसोड पाहायला मिळणार आहे आणि त्यानिमित्ताने आज तुम्ही सगळेजण एकत्र आलात. मला सांग, सेटवरती साधारण काय काय धमाल सुरू आहे आणि सगळे किती बिझी आहात?
मी असं ऐकलंय thanks to Sony Marathi की असं कदाचित मराठी TV सिरियल्समध्ये पहिल्यांदा असं घडतंय किंवा सोनी मराठीवर तर नक्कीच पहिल्यांदा घडतंय की अगदी संध्याकाळी 7:30 वाजतापासून अबोल प्रीतीची अजब कहाणी ही मालिका आमची दाखवली जाणार. ती जवळजवळ 2-2.5 तास चालूच राहील आणि ज्यामध्ये सगळे कलाकार एकत्र येऊन होळी स्पेशल आम्ही सराफांचा एक दागिना लॉन्च होणार आहे हे निमित्त साधून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन खूप डान्स परफॉर्म, तुम्ही काल यायला हवं होतं, सो आम्ही खूप डान्स परफॉर्मन्सेस केलेत. जो राजवीर सराफांचा बंगला दाखवतात तो इतका लिटअप होता, इतकं सुंदर काम आमच्या DOP टीमने केलं होतं की आम्ही पाहून असं फुल कुठल्या तरी अशा मोठ्या अवॉर्ड शोमध्ये आलोय असं वाटत होतं आणि परफॉर्म करताना एक वेगळीच एनर्जी होती. सो खूप मजा आली आणि मला खूप भारी वाटतंय.
क्या बात आहे. बरं, होळीचं निमित्त आहे, मला सांग होळीच्या तुझ्या काय आहेत लहानपणीच्या आठवणी? किती होळी खेळलायस, किती जणांना रंगांनी काय म्हणतात तो एक आपण त्रास देतो ना सगळ्यांना, काय फुगे फेकून मारा, अंडी वगैरे काय काय करतात धमाल, हे सगळं तू किती केलंयस लहान असताना?
मी खूप सोबर मुलगा लहानपणापासून होतो, सो खूप सोबर अशी होळी केली आहे.
अच्छा.
पण जवळचे मित्रमैत्रिणी, शाळेतले काही जण ठरवून कोणी जर असा कोणी आम्हाला भेटला की बाबा हा ह्याला यावेळी म्हणजे ह्या वर्षी होळी नाही खेळायची की मग बस सुमडीत सगळ्यांचं ठरवून आम्ही त्याच्या इथे आधी जायचो. आणि असं मी क्वार्टर्समध्ये राहायचो त्यावेळेला परभणीला आणि सो क्वार्टर्समध्येही तसंच असायचं. मम्मी पप्पा त्यांच्या मित्रमैत्रिणींकडे जायचे किंवा त्यांचे कोणी घरात यायचे. फुल मागे लावून होळीचा रंग लावण्यात जी काही मजा यायची आणि इतरांनाही तसं बघून जी काही मजा यायची, तर येस, माझ्या खूप चांगल्या आठवणी आहेत की ज्याच्यात अभ्यास नाही, काही नाही, फुल डे नुसती मस्ती करायची, कोणाच्या हौदात उडी मारायची किंवा स्विमिंगला जायचं होळी वगैरे झाल्याच्या नंतर, असं काही.
फक्त मज्जा. आणि होळीच्या म्हणजे रंगपंचमीच्या आधी होळी येते, ज्यामध्ये असं म्हटलं जातं की सगळ्या वाईट गोष्टींचा त्या आगीमध्ये नाश करून टाकायचा असतो, दहन होतं त्याचं त्यामध्ये. तर मला सांग, अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुला खटकतात बरेचदा, समाजामधल्या असतील किंवा कोणत्याही असतील, की तुला असं वाटतं की त्या गोष्टी चुकीच्या आहेत, त्या ह्याच्यामध्ये आपण त्या आगीमध्ये त्या जाळून टाकाव्यात? <laughs>
म्हणजे माझ्यातल्या कोणत्या गोष्टी आहेत असं मी सांगू?
नाही नाही, In general.
अच्छा, बापरे, एक वेळ माझ्यातल्या विचारल्या तर मला ते सांगताय.
ठीक आहे, मग तू तुझ्यातल्या सांग.
अरे <laughs> नाही, पण सपोज समाजातल्या कोणत्या गोष्टी काढायला पाहिजेत जर सांगायचं झालं तर आता मी नवी नवी कार घेतली आहे आणि मला हे नव्याने अनुभवायला मिळालंय की आपल्या इथे नो पार्किंगचे बोर्ड्स लावलेले असतात. पार्किंग कुठे करायची नाही याचे बोर्ड्स लावण्यापेक्षा इथे पार्किंग करा असे बोर्ड्स लावावेत, जेणेकरून चुपचाप लोक येऊन तिथे पार्किंग, त्याचे चार पैसे घेतलेले पण चालेल. सो मला असं वाटतं नो पार्किंगच्या बोर्ड्सपेक्षा पार्क हिअरचे बोर्ड्स आपल्याकडे यायला हवे, हे नक्की आवडेल. आपल्या अभ्यासक्रमामध्ये शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा जरा टीनेजमध्ये आलेल्या मुलांपासून पुढे खूप चांगला बिंबवला जाईल अशा पद्धतीने शिकवावा, ना की तिसरी चौथीच्या मुलांना. आत्ताचं मला माहिती नाही, पण मी जेव्हा होतो तेव्हा तसंच होतं. आणि येस, सो तत्सम गोष्टी. माझ्यातल्या कोणत्या गोष्टी मला काढाव्या वाटतील, दहन कराव्या वाटतील, तर ते असं की मी ना खूप स्वतःला असं वाहून टाकतो, स्वतःची म्हणजे किंमत करणंच बंद करेन की काय असं वाटायला लागतं. हे मला एका थर्ड पर्सनच्या पर्स्पेक्टिव्हने काही जणांच्या कळलं की अरे आपण खूप समोरच्याकडून 1% तरी त्याचं काही मिळावं. नॉर्मल मित्रमैत्रिणींमध्ये पण मी म्हणतोय की एखाद्याला आपण इतकं पेडेस्टलवर ठेवतो आणि त्यांच्यामध्ये किंवा त्यांच्या आजूबाजूला इतकी इन्सिक्युरिटी असते की काय असतं माहिती नाही, की ते इतके ग्राह्य धरू शकतात की मला इतकं लेफ्ट आउट किंवा इतकं इन्सिक्युअर असं रिसेंटलीच फील करून दिलंय काही लोकांनी. आणि मला असं झालं की माझा फॉल्ट काय, माझा प्रॉब्लेम काय, आणि आता मी काय काय सांगू असं. सो बेसिकली मला असं खूप मी जे वाहून देतो तर मला असं वाटतं माझं काम भलं मी भलं हे करायला शिकायला हवं. सो ते मला आता आत्मसात करायला आवडेल ह्या होळी निमित्त.
ओके. आणि आता होळीच्या निमित्ताने जसा सगळा हा महासंगम हा एक मोठा ट्विस्ट असणार आहे, तसाच तुमच्या मालिकेमध्ये सुद्धा सतत वेगवेगळे ट्विस्ट येत असतात.
येस.
तर आता सध्या जो करंट एक ट्विस्ट आला, जो करंट ट्रॅक चालू आहे, प्रेक्षकांना फार उत्सुकता आहे की आता पुढे काय घडणार आहे किंवा आता काय चालू आहे, काय आता नक्की घडणार आहे, एकत्र म्हणजे होणार आहेत, एकत्र बघायला मिळणार आहेत की नाही, हा एक कायम प्रश्न असतो. त्या सगळ्यांना काय सांगायला एक आवडेल आता या होळीच्या निमित्ताने गोड?
सी, मोठा ट्विस्ट तर येतोय होळीच्या निमित्ताने. मला मी तिला मी भाऊसाहेबला रंग लावता लावता त्याची मिशी माझ्या हातात आली आहे, हे मी सांगणं ठीक आहे. बाय the time बाय the time हा एपिसोड येईल, म्हणजे हा इंटरव्ह्यू येईल, I think ते झालेलंच असेल. आणि जे इतर लोक आलेत आपले सहकलाकार सोनी मराठीवरचे, त्यांच्यातल्या काही जणांना डाऊट झालाय की काय, की हा कोण बॉडीगार्ड आहे, हा असा कसा बॉडीगार्ड आणि तत्सम. सो मयुरीचं सत्य मला ऑलरेडी कळलेलं तर आहेच की जो भाऊसाहेब आहे तोच बॉडीगार्ड पण आहे, सॉरी जो बॉडीगार्ड आहे तीच मयुरी पण आहे. सो हे माहिती असताना आता मला माहिती आहे, मला कळलं, हे तिला कळण्याची I think वेळ आली आहे. सो असा एक मोठा बॉम्ब पडणार आहे आणि त्यामध्ये यामिनी, गॅरी, ब्युटी, मी, आजी, आबा म्हणजे तिचे वडील आणि तिच्या घरची सगळी मंडळी, भाऊ, तिचा भाऊ, आत्या नव्याने आलेल्या.
आत्या सगळे.
सो त्यांच्यासोबत मला फार सीन नाही करायला मिळाला, एकच सीन झाला आतापर्यंत, पण काय कमाल ॲक्टर आहेत ऑफकोर्स त्या पण.
हो,
सो येस, मला खूप एक्साइटमेंट आहे की आता लोकांना अगेन म्हणजे कथा जेव्हा पुढे पुढे जायला लागते तेव्हा मजा येते परफॉर्म करताना की wow, okay, something is happening असं. सो तसं घडतंय डेफिनेटली.
क्या बात आहे. मला खूप मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. पण आता तू आहेस तर प्रथा आपण तोडली नाही पाहिजे ना, एक छोटासा रॅपिड फायर.
रॅपिड फायर आई शपथ. हा.
येस, सो होळी रिलेटेडच काही प्रश्न असणार आहेत, अजिबात टेन्शन नको घेऊस. छोटे छोटे प्रश्न आहेत, तुला फक्त हो की नाही इतकं सांगायचं आहे आणि जर का त्याचं उत्तर हो असेल तर त्याच्या मागचा एखादा किस्सा असेल तर तो सांगायचा आहे, ठीक आहे?
बर.
मला सांग की कधी चिखलानी होळी खेळलायस?
<laughs> नाही.
कधी कोणाला जबरदस्ती खेळायला घेऊन गेलास खेचून, किंवा कधी तुला जबरदस्ती घेऊन गेलेत?
होळी खेळ, हो हो, ऑफकोर्स खेचून पण नेलंय, मलाही खेचून नेलंय. So yes.
होळीत कधी भांग प्यायलायस किंवा कोणाला पाजलेस भांग?
कधीच नव्हती, पण मी एक मालिका ज्या वेळेला करत होतो त्यावेळेला तिथे त्यांनी फुल काहीतरी अशा माठ असा मोठा माठ होता त्याच्यामध्ये ते केलं, पण मला त्याच्याने काही झालं नाही. सो मे बी ती फार काही इफेक्टिव्ह नव्हती.
ओके, लूप नाही लागला कसला?
नाही, अजिबातच नाही. मी असं ऐकलं होतं की हसणारे हसतच राहतात, रडणारे रडत राहतात.
हो हो, काहीच नाही झालं पण.
हां, मे बी मी इतका स्टेबल असं असेल माइंडचा की आता काही अफेक्टच करत नाही. सो माहीत नाही यार.
बरं, होळीच्या दिवशी आपण पुरणपोळी खातो, तर तुझा असं काही गोड खाण्याचा किंवा पुरणपोळी स्पेशली खाण्याचा काही असा रेकॉर्ड आहे का की एका वेळेस तू इतक्या इतक्या खाऊच शकतोस?
नाही, मुळात खाण्याच्या बाबतीत असं आहे की मी फार खवय्या घरात पण जन्म नाही घेतला आणि मी मुळात फार खवय्या पण नाहीये. तर खाण्याच्या बाबतीत मला म्हणजे मला काय कसं सांगता येईल की मला थोडंसंच लागतं खायला.
हां
वेगवेगळ्या पद्धतीचं मी सगळं खातो, पण थोडंसं मोजकंच प्रमाणात योग्य त्या वेळेला असं.
हां, थोडं थोडं. ओके. कधी कोणाला पाण्यात बुचकळून काढलंय होळीच्या दिवशी?
<laughs> धक्का दिला असेल हौदामध्ये वगैरे मित्रमैत्रिणींपैकी कोणाला. So yes.
होळीला रंगाच्या ऐवजी कधी ऑइल पेंट किंवा ग्रीस लावलंय कोणाला?
नाही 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 नाही, त्यांना आम्ही फार चांगली मुलं नाही समजायचो तेव्हा की नाही नाही ग्रीस खेळतात ग्रीस असं आणि असं, या नाही.
फुग्यांच्या ऐवजी कधी अंडी फेकून मारली आहेत?
<laughs> नाही, ना मला ना मी.
खूपच सभ्य होतास रे म्हणजे लहान असताना.
हो, पण असं सगळं केलंय लोकांनी खरंच. नाही यार, करायला पाहिजे. किती मी लाईफमध्ये मिस केल्या आहेत गोष्टी, मला असं वाटतं आता मी नक्कीच करायला पाहिजे हे सगळं.
बरं, इथे आपला रॅपिड फायर संपलेला आहे, पण आता मला अजिंक्यकडून ऐकायचं आहे की यंदाची होळी तू कशी सेलिब्रेट करणार आहेस?
Thank God.
म्हणजे घरी जायला तुला वेळ मिळणार आहे का इथे सेटवरतीच तुम्ही काही प्लॅन करणार आहात?
घरी तर I don't think मी जाईन. फिल्मचे पण आहेत काही शेड्यूल आणि मालिका पण आहे, सो इथेच मी साजरी करेन. पण इतकं हॅपनिंग काय काय घडत असतं आपल्या मालिकांमध्ये, आपल्या कामाच्या ठिकाणी, की I am sure घरची मजा वेगळी आहे, पण इथली पण मजा वेगळी आहे. सो सध्या मी इथली मजा अनुभवेन असं वाटतंय मुंबईत.
क्या बात आहे. मला खूप मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून.
Thank you,
इतक्या सगळ्या काय म्हणतात धावपळीच्या आणि बिझी स्केड्यूलमधून तू वेळात वेळ काढून गप्पा मारल्यास.
thank you so much.
Thank you.
तुम्ही पण आलात वेळात वेळ काढून, त्यासाठी thank you. काल आम्ही मिस केलं तुम्हाला, पण next time hopefully. Thank you.
Definitely. आणि आम्ही वाट बघतोय तुमच्या सगळ्या डान्स परफॉर्मन्सची, त्याच्यामुळे आम्ही तेवढेच उत्सुक आहोत.
Yes,
त्याच्यामुळे आपण पुन्हा भेटू तेव्हा अजून गप्पा मारू आणि अजून वेगवेगळे किस्से ऐकायला आवडतील. Thank you so much.
thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.